SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डिग्रज कऱ्हाळे येथे पंचकल्याणक महोत्सवास उत्साहात प्रारंभ. प्रमुख मार्गावरून मिरवणूक, तर भगवंत नामाचा केला जय जयकार. हिंगोली तालुक्यातील डिग्रज कऱ्हाळे येथे 3 दिवसीय पंचकल्याणक व मानस्तंभ प्रतिष्ठा महोत्सवास सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी गावातील प्रमुख मार्गावरून भगवंतांच्या नामाचा जय जयकार करत मिरवणूक काढण्यात आली. 12 ते 14 फेब्रुवारी दरम्यान दिग्रज येथे राष्ट्रसंत आचार्य श्री 108 विराग सागर महाराजांच्या आशीर्वादाने आणि परमपूज्य 108 विशेष सागर महाराजांच्या सानिध्यात 12 फेब्रुवारीपासून त्रिदिवसीय श्री 1008 पार्श्वनाथ जिनबिंब पंचकल्याणक व मानस्तंभ प्रतिष्ठा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवास पंडित संजय सरस, चिंचोली, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्यातील संगीतकार विद्यासागर बडबडे व मंच कलाकार म्हणून रवींद्र जैन भामदेवी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता विविधपणे भगवंतांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर भगवंतांचा विशेष अभिषेक करण्यात आला. यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून भगवंतांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमास मिलिंद यंबल, तेजकुमार झांजीर, नाभिराज मास्ट, माजी सरपंच बळीराम करहाळे, माजी कृषी सभापती शिवाजी पाटील, पोलीस पाटील त्र्यंबक करहाळे तसेच ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हिंगोली तालुक्यातील डिग्रज करहाळे येथे बुधवारी 1008 पार्श्वनाथ जैन मंदिर येथे भव्य पंचकल्याणक महोत्सवास प्रारंभ झाला. सकाळच्या सत्रात 1008 मूलनायक पार्श्वनाथ भगवंतांच्या प्रतिमेची प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कोरे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.